आपल्या आरोग्यासाठी अगदी शंभर नंबरी सोनं म्हणजे हा आंबट गोड चवीचा उत्कृष्ट मोरावळा. हिवाळ्यात इम्युनिटी वाढवणारा, ऊर्जा देणारा बहुगुणी मोरावळा बनलाच पाहिजे. इथे अर्धा किलो आवळे घेतले, धुवायचे आणि व्यवस्थित कोरडे मात्र नक्की करायचे. हा, स्टीलच्या चाळणीवरती किसून घ्यायचे. जर तुम्ही तांब पितळ वापरत असाल तर त्याला कलई मात्र हवीच. आपला किस तयार आहे. जाड बुडाची स्टीलची पातेली घेतली, त्याच्यामध्ये दीड टेबलस्पून गाईचं तूप, तुम्ही तुमचं कोणतंही घरातलं तूप वापरू शकता. तूप गरम झालं की चार लवंगा, चार छोटे दालचिनीचे तुकडे आणि चार काळी मिरी सगळं या गरम तुपात छान परतायचं. आ हा हा, मस्त सुगंध दरवळतो लगेचच. त्याच तुपामध्ये सगळा आवळ्याचा किस घालायचा आणि साधारण चार ते पाच मिनिटं मंद आचेवर हा किस आपल्याला परतत राहायचा आहे. थांबायचं नाही, नाहीतर तो खाली लागू शकतो. म्हणून मी जाड बुडाची पातेली घेतली. याच्यातला पाण्याचा अंश असा कमी होईपर्यंत हा किस परतायचा. ही स्टेज आली की त्याच्यात आपण घालणार आहोत बारीक चिरलेला गूळ. अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ. काय सुंदर रंग दिसतोय की नाही. इथे आवळ्याचा किस गरम आहे आणि आवळ्यामध्ये स्वतःचं अंगभूत पाणी असतं, त्याच्यामुळे गूळ बघा लगेचच विरघळतो आणि मिश्रण असं पातळ होतं. हा आवळ्याचा किस शिजण्यासाठी आपल्याला साधारण आठ ते दहा मिनिटं मंद आचेवरती हे सतत ढवळत शिजवत ठेवायचे. साधारण एक आठ ते दहा मिनिटं झाली की पाव चमचा मीठ, अर्धा चमचा वेलची पूड आणि एक चमचा भरून सुंठीची पूड ह्याच्यात घालायची. सगळे एकत्र करून हे सगळे स्वाद छान त्याच्यात समाविष्ट होण्यासाठी अजून पाच मिनिटं मोरावळ्याला उकळी येऊ द्यायची. ह्याच्यातला सगळा रस अजिबात आटवायचा नाही. कसा मधासारखा सुंदर रस दिसतोय की नाही. आवळ्याच्या किसाच्या कडेला सरसरीत असा रस दिसला की लगेच गॅस बंद करायचा, कारण आवळा म्हणजे मोरावळा थंड झाला की लगेच तो असा घट्ट होतो. जर तुम्ही अधिक रस आळवलात तर थंड झाल्यावर तो किस खूपच घट्ट होतो मोरावळ्याचा आणि जरा चिवट पण होऊ शकतो. आरोग्याला अतिशय उपयोगी आणि डिस्क्रिप्शनमध्ये मोरावळ्याचे फायदे नक्कीच वाचा. खूपच चविष्ट आणि सुंदर रेसिपी. तुम्हाला अशा अनेक रेसिपी पुन्हा बघायच्या असतील तर आपलं चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, इतरांना शेअरही करा आणि तुम्ही स्वतः ही चांगली रेसिपी तुमच्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी नक्की करून बघा. आयुर्वेदातलं सोनं असं मानलं जाणारा हा आवळ्याचा मुरंबा तयार.